कसं जायचा समजला काय? प्रत्येक नंतर सैरभैर होऊ नको, मग कोण कोणाच्या गावणार नाही. आणि सीडीवाले ते शोधूक वेळ नाही, त्यांना प्रत्येकाने आपापल्या पाठीवाटी राहायचं. छत्रपती शिवाजी महाराज की
सर्व श्रोत्यांना श्रोत्यांना सर्व स्वागत. त्याचबरोबर व या ठिकाणी पारितोषिक सुद्धा देण्यात येत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करतो Nitesh Narayan Gurav या मालवणी यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आता चालला दहीहंडीक चालला आणि दहीहंडी काय वाजले दोनच आणि गोमावली Govinda Pathak Phondaghat. सो आता आपण जात आहोत दहीहंडीक वैभववाडी कदाचित. सावंतवाडीचं आणि खारेपाटणचं मला काय माहिती नाही. सो बघू कसं काय तर दोन तीन तरी त्या ठिकाणी जायचं आहे. बघू रात्री किती वाजतील ते. तुम्हाला पण घेऊन जातो, तुम्ही पण बघा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्हाला आवडला असा व्हिडिओ तर इथूनच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यावेळी जरा मस्तच असं वातावरण झालेलं आहे आणि मस्त की प्रसन्न वातावरण, सगळे बाल गोपाल आता आम्ही जमणार आणि आता दहीहंडी फोडणार आहोत. सो चला आता आपण तुमका पण घेऊन जाते दहीहंडी फोडू.
महाराज की, माते की, माते की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, वाघोबा महाराज की, वाघोबा महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली, बजरंग बली की, बजरंग बली की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की, बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
कसं जायचा समजला काय? प्रत्येका नंतर आकडे सैरभैर होऊ नको, मग कोण कोणाच्या गावणार नाही. आणि सीडीवाले ते शोधूक वेळ नाही, त्यांना प्रत्येकाने आपापल्या पाठीवाटी राहायचं. कोण आताच प्रत्येकाला माहिती होतं ना कोण कोणची कोणच्या पाठी आहे, त्यानुसार राहायचा. बाकीच्या हात जे नाही आहेत त्यांनी सपोर्ट करा, आधी पायांका हात, हात, हात लावायचो, समजलं काय? नंतर पसरा नको थंय जाऊ.
आणि देवाचं नाव घेताना आपण
आणि मेन म्हणजे हे बघा, चढवताना तुम्ही देवाचं नाव घ्या, उतरताना नंतर काय विषय होता माहिती का काय? सगळे बोमाट.
प्रत्येकाने एक दोन असं म्हणा.
गणपती बाप्पा, रंगोली माते की जय, बजरंग बली की जय, जागे वाले की जय, बोल बजरंग बली की जय, जय श्री राम, जय श्री राम,
महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता आपण चालला दहीहंडी आणि आपण दोन तीन वाजले, तर वाजले अराऊंड तीन बेचाळीस. सो आता आपण जाऊया. आपले ट्रक हा सगळेजण येतात, ट्रकात वगैरे बसणार आणि आता जाणार. सो चला.
शेवटचं बांधू
पुढं पुढं
किती असं ते मोजलास का? नग किती ते मोजलास?
बाबादेव महाराज की जय, बोल बजरंग, बोल बजरंग.
खारेपाटणमध्ये बाकी सगळे पाठी वगैरे. सो चला स्टँडात जाऊया खारेपाटणच्या, तिकडे दहीहंडी या.
मधुशील शंकर गुरव यांच्याकडून या उत्सवाला पाच हजाराची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
स्वागत केले जाते या Kharepatan नगरीमध्ये या उद्धव बाळासाहेब ठाकरे दहीहंडी उत्सवामध्ये. Sindhudurg मध्ये पहिले सातकराचे सात थराचे मानकरी ठरलेले ते संभाजीनगरमध्ये होते आणि त्यांचं त्या गोविंदा पथकाचं सुद्धा आगमन होतं. सतीश गुरव यांनी स्वतः मेहनत घेऊन ते पथक उभारलं आणि सात थराची पहिली सलामी Sindhudurg जिल्ह्यामध्ये त्यांनी दिली होती. तेच गोविंदा पथकाचं सुद्धा आगमन होतं, त्यांचं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत या दहीहंडी उत्सवामध्ये सहर्ष स्वागत.
अतिशय सुसज्ज पद्धतीने सात थरांची सलामी दिलेली आहे. ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सर्व श्रोत्यांना सूचना आहे, श्रोत्यांना सर्व सूचना आहे की एसट्या खाली येणार नाही आहेत, लक्षात घ्या. वरती हायवेला सर्व एसट्या थांबलेल्या आहेत, एसटीच्या सुद्धा एसट्या वरती हायवेलाच थांबणार आहेत, याची नोंद सर्व श्रोत्यांनी घ्यायची आहे. नीलम पालव शिवसेना महिला जिल्हा प्रमुख यांचं सुद्धा आगमन होत आहे, त्यांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत केलं जात आहे. या ठिकाणी आता जो हा Govinda Pathak उभा दिसतोय आपल्याला उभा होताना, स्टेजवरती स्टेज पूर्ण खाली करायचं आहे, स्टेज सर्व खाली करायचं आहे ताबडतोब. या ठिकाणी संदेशभाई पारकर यांचं आगमन होत आहे, संपूर्ण स्टेज खाली करायचं आहे ताबडतोब. संपूर्ण स्टेज खाली करा कृपा करून, सर्वांना विनंती केली जाते. पूर्ण मंच खाली करा, स्टेज खाली करा, सर्वांनी स्टेज खाली करायचं आहे. या ठिकाणी जिल्हा प्रमुख शिवसेना जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर यांचं आगमन झालंय, त्यांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी गांगोमाऊली यांनी सहा थराची सलामी दिली. मंडळाच्या वतीने प्रथम त्यांचं कौतुक करायचं आहे, टाळ्याने कौतुक करायचं आहे. खरोखर सहा थराचा हा अनुभव आपल्याला पाहायला मिळाला. आज हा थरांचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. अजूनही थरार आपल्याला अनुभवता येईल. या ठिकाणी संदेश पारकर यांचं आगमन झाले. प्रथम त्यांचं शिवसेना खरे संपर्क प्रमुख सतीशजी गुरव, जिल्हा संपर्क प्रमुख सतीशजी गुरव हे त्यांचं शाल व श्रीफळ देऊन सत्कार करतील. तसेच हेमंत पालव यांचं सुद्धा सत्कार. या ठिकाणी सहा थराची सलामी दिलेली आहे गांगमाऊली. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी निमंत्रित करतोय मान्यवर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्यांचं स-, सन्मान चिन्ह व या ठिकाणी पारितोषिक सुद्धा देण्यात येत आहे. हे पारितोषिक सुद्धा द्यायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी सहा थराच्या सन्मानाचा मानकरी ठरतायत गांगोमाऊली फोंडा. खरोखरच या ठिकाणी संदेशभाई पारकर यांच्या हस्ते तुम्हाला बक्षीस स्वीकारता आले. या ठिकाणी आमचं Kharepatan नगरी पवित्र झालेली आहे आपल्या आगमनाने. खरोखरच Kharepatan पवित्र, या Kharepatan नगरीमध्ये आपलं आगमन होणे म्हणजे पवित्र नगरीमध्ये आगमन झाल्यासारखं आहे. कारण Kharepatan नगरी ही थराराची नगरी या ठिकाणी अनुभवली आपल्या Kharepatan वासियांनी. गेल्या वर्षी पंचवीस हजार रुपयाचं पारितोषिक होतं, यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जाहीर केलंय.
आणि संदेश प पारकर यांनी हे दिलं, आपल्याला बक्षीस दिलं. आणि आता सध्या सगळे पुढे आहेत आणि मी आता इकडे. आता आपण Kharepatan हे केलं, दोन मिनटात लावले थर, सहा थर लावले दोन मिनटात. खरं जायचं आता, खंय जाऊचा परत? हां, तर कासाड्यात जाऊचा. सो चला आता कासाड्यात जाऊया.